आज त्या दोन हजार अठरा दोन हजार बावीस पासूनचे फेलोशिप संशोधक विद्यार्थी फेलोशिप भेटत नाही म्हणून लढताय. सरसकट नोंदणीच्या दिनांकांपासून आम्हाला फेलोशिप देण्याची मागणी करतायत, तर त्यांची मागणी पूर्ण होत नाही. त्यांनी आझाद मैदानाला आंदोलन केलं, पुण्यामध्ये दहा आंदोलनं केले, शेवटी पुणे ते मुंबई लॉंग मार्च काढला. खालापूरला जाऊन मी भेटलो, पोरांचे पाय सुजले होते, बोटांमधून रक्त येत होतं, काही लेकरं तापाने फणफणले होते. पोत्याचा ड्रेस करून राहुल सासाने नावाचा पोरगा त्या मोर्चात चढत होता. बाजूला नदी वाहत होती. त्यातला एक जण उद्विग्न होऊन मला म्हणला, भाई असं वाटतं की ह्या नदीत उडी मारावी. डोंगराची डोंगर उंच, त्या डोंगराहून लोणावळ्याच्या घाटातून उतरून, खंडाळ्याच्या घाटातून उतरून ते पोरं पायी पायी गेलेत, कुणालाच काय वाटलं नाही. भरधाव वाहणाऱ्या गाड्या जर अंगावर गेल्या असत्या, घरी बसलेले त्यांचे आई वडील चिंतेमध्ये, त्यांनी काय त्यांच्याबद्दल विचार करावा? अरे थोड्या बी संवेदना नाही राहिल्या सरकारला. एवढे निर्दयी झालेत की त्या आंदोलनाची दखल सुद्धा घ्यावं वाटत नाही. अरे निदान आधार द्या, मागण्याला मान्यता द्या, थांबतील ना ते. तुम्ही त्यांना विचारायला तयार नाही. पोलीस संरक्षण नाही, अँब्युलन्स नाही. बिचारे समता सैनिक दलाची गाडी घेऊन आणि पायी पायी सात आठ दहा जण गेले. सुरुवातीला वीस पंचवीस जण होते, दहा जण ऍडमिट झाले. खोपोलीत गेल्यावर दहा जणांची तब्येत खराब झाली, कुणी गेला नाही हॉस्पिटलमध्ये भेटायला. मी तिथं गेलो आणि त्या सगळ्या खालापूरच्या तिथं बघितलं तर रक्तबंबाळी, बहिणीने पाय दाखवला तर रक्त निघत होतं. तिथून पुन्हा शंभर दीडशे किलोमीटर मुंबई गाठायची, ते चलत गेले. सरकारला जाग नाही. पंढरपूर महत्वाचं होतं, सगळी यंत्रणा तिकडं महत्वाची होती, करा ना. यांचं आंदोलन कुणालाच महत्वाचं वाटत नाही. जातीसाठी, आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला विमानाने औरंगाबादला जाऊन फास्ट भेटतायत सहा सहा मंत्री, दहा दहा मंत्री, प्रोटोकॉल बाजूला ठेवून भेटतायत मुख्यमंत्री. पण दलितांचे लेकरं हायवेनी चालतायत तर तुम्ही निदान गाडीचं ब्रेक सुद्धा दाबू शकत नाही. याचा अर्थ तुम्हाला दलितांचा तिटकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं वाघिणीचं दूध तुम्हाला आम्हाला पाजायचं नाही, ते तुम्ही हिसकावून घेण्याचं काम करताय. म्हणून आमचा निधी दिंड्याला वापरायचा, आमचा निधी दुसरीकडे वापरायचा, आमच्या निधीतून वेगळ्या संस्था उभा करायच्या, आमच्या निधीला डिवाइड करायचं ना आम्हाला दिलेला शिक्षणाचा अधिकार हिसकावून घ्यायचा, हे धोरण या व्यवस्थेचं आहे.